जय बजरंग स्पोर्ट्स गोरसई यांच्या वतीने आयोजित जय बजरंग चषक भव्य क्रिकेट स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या स्पर्धेला भाजपा ग्रामीण उत्तर मंडळाचे अध्यक्ष तथा कवाड ग्रामपंचायतीचे माजी सरपंच नीरजदादा गुरव यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यासोबतच कवाड ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच संदेशदादा गुरव हेही उपस्थित होते. स्पर्धेदरम्यान विविध संघांनी आपला सहभाग नोंदवून आपले खेळाचे प्रदर्शन दाखवले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी स्पर्धेला भेट देत खेळाडूंचा उत्साह वाढवला. स्पर्धेच्या समारोपप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते विजेत्या व उपविजेत्या संघांना बक्षीस वितरण देखील करण्यात आले होते. या यशस्वी आयोजनाबद्दल जय बजरंग स्पोर्ट्स गोरसई यांचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत असून या स्पर्धेमुळे परिसरातील क्रीडाला नवी ऊर्जा मिळेल असे मत देखील व्यक्त केले आहे.
कोड गोरसई आयोजित जय बजरंग चषक 2026. खर तर आपल्याला माहीतच आहे की पूर्वीपासून एक मानाची स्पर्धा, ज्या वेळेला माजी सरपंच मुरलीधर केणे असतील आणि त्यांची सर्व टीम असेल, त्या वेळेपासून ही स्पर्धा चालू ठेवलेली आहे आणि ती स्पर्धा आतापर्यंत यशस्वी करण्यामागे हरेश केणे असतील, श्रीराम केणे असतील, नवनाथ केणे असतील, पंकज केणे असतील, अशी सिद्धार्थ असेल, असे बरेच काही, योगेश केणे असेल, अशी बरेच जणांची टीम आहे. गोरसई गावातील ग्रामस्थ असतील, तरुण असतील, त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या स्पर्धा आयोजित केल्या आणि चांगला प्लॅटफॉर्म या भिवंडी तालुक्यातील नवोदित खेळाडूंना एक चांगला प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे. मी या ठिकाणी ज्या ज्या स्पर्धकांनी, ज्या ज्या टीमने, ज्या ज्या खेळाडूंनी या स्पर्धेत भाग घेतलं, ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेसाठी मेहनत केली, या सर्वांचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि आपण इथे बोलून मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, आपण सर्वांनी माझं स्वागत केलं, त्याबद्दल आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि या स्पर्धेबद्दल मी अजून सांगतो, काही स्पर्धा खरोखर मानाची स्पर्धा होती. ज्या वेळेला या भागामध्ये क्रिकेट स्पर्धा होत नव्हत्या, त्या वेळेपासून मुरलीधर केने असेल, त्यांची टीम होती, त्या एक अतिशय चांगल्या पद्धतीने ही स्पर्धा ते आयोजित करायचे आणि सक्सेस करायचे आणि तीच परंपरा या ठिकाणी चालू ठेवलेली आहे. आणि टेनिस क्रिकेट म्हटल्यानंतर आपण बघितलं, टेनिसचं खऱ्या अर्थाने जर कोणी नाव गाजवलं असेल या भारतामध्ये, तर हे गोरसे गावाने केलेलं आहे. आज गोरसे गावाचे आपले प्लेयर पवन केने असतील, भावेश पवार असेल, आज नॅशनल लेवलला ISPL मध्ये आजही ते तिकडे आहेत. नक्कीच आपल्या गोरसे गावचाच नाही तर भिवंडीचं नाव, आपल्या ठाणे जिल्ह्याचं नाव या आपल्या देशामध्ये गाजवतात, याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. धन्यवाद. एवढे बोलून माझे मी दोन शब्द संपवतो. Thank you, धन्यवाद.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना वंदन करतो.
या ठिकाणी जय बजरंग स्पोर्ट्स आयोजित जय बजरंग चषक, या चषकाचं आयोजन खऱ्या अर्थाने काही 2-3 वर्ष झालं जरा आपत पडला होता. मागच्या वर्षी आणि या वर्षी आमच्या जय बजरंग स्पोर्ट्सच्या प्लेयर्सनी सगळ्यांनी थोडंसं मनावर घेतलं आणि टुर्नामेंटचं आयोजन केले आहे. खरं म्हणजे या अगोदर 2020 पर्यंत ही स्पर्धा थोड्या अनोख्या अंदाजमध्ये होत असायची आणि मोठ्या पद्धतीने व्हायची. सर्वांचं चांगलं साथ राहायचं त्यावेळेसपासून पण. पण त्यानंतर 2-3 वर्षे काही कारणास्तव टुर्नामेंट होत झाली नाही. पण पुन्हा पंकज भोईर, हरेश केणे आणि त्यांची सर्व टीम त्यांनी पुन्हा आपापसात चर्चा करून पुन्हा आपण टुर्नामेंट करूया आणि याची सुरुवात मागच्या वर्षापासून केली आहे. तर तसं म्हणायला हरकत नाही की या टुर्नामेंटला जवळजवळ 25-27 वर्ष होतात आणि निरंतर ही टुर्नामेंट चालत आलेली आहे.
स्पर्धेमध्ये 16 संघांनी भाग घेतला होता आणि स्पर्धा आम्ही खूप मेहनत घेतली. 15 दिवस अगोदरच स्पर्धा अनाउन्समेंट केली होती. हरेश केने असतील, योगेश केने, पंकज भोईर, केतन केने, तनय म्हात्रे, सगळे पोरांनी खूप मेहनत घेतली होती. मी होतो त्याच्यामध्ये आणि या टुर्नामेंटमध्ये आम्हाला खूप साथ दिला आहे. म्हणजे आमचे निलेश दादा असतील, मुरली भाऊ असतील, इतर आमच्या गावातले मोठे नेते लोक, सगळे आम्हाला खूप सपोर्ट केला. त्यांच्यामुळं आज ही स्पर्धा सक्सेसफुल झालेली आहे. की सगळे पोरं एकत्र येऊन हा टुर्नामेंट पार पाडला, ती आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. या टुर्नामेंट सहजासहजी कोणामध्ये पण पार होत नाही. आम्ही जे केला, आमच्या गावाचं नाव तसंही खूप मोठ्या लेवलला आहे. आम्ही असेच प्रयत्न करत राहू, असे टुर्नामेंट पार पडत राहू. भिवंडी तालुक्याचं नाव असंच मोठं करत राहावा. आमच्या गावातून पण 2 प्लेयर गेले आहेत, भावेश पवार, पवन केने. आम्हाला अभिमान आहे त्यांचा की एवढ्या मोठ्या स्टेजवर खेळतात ते. फायनल मारून यावं आमच्या गावात, आम्ही ही अपेक्षा करतो आम्ही.